नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आपणा सर्वांना माहिती असेल, आठवती असेल की 5 एप्रिल 2011 साली महाराष्ट्राचे समाजसेवक आदरणीय अण्णा हजारे तथा किसन बाबूराव हजारे यांनी दिल्ली येथील जंतर मंतरवर भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन छेडलं होतं, आंदोलन उभं केलं होतं. सर्व देशाने, महाराष्ट्रवासियांनी ते आंदोलन बघितलं आणि त्या आंदोलनात सहभागी झाले होते. लोकपाल विधेयक सादर करून जो सरकारमध्ये भ्रष्टाचार होतो त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी हे आंदोलन छेडलं होतं आणि प्रचंड प्रमाणात बहुसंख्येने ते आंदोलनामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवला होता. ठिकठिकाणी सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. असं हे आंदोलन आपण तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलं आणि ह्या आंदोलनाची जागतिक स्तरावर नोंद झाली. सद्यस्थितीत जर आपण बघितलं असेल की अन्यायाविरुद्ध आपल्याला घटनेने अधिकार दिलेला आहे. जर आपल्यावर अन्याय झाला तर आपल्या उपोषण असेल, आंदोलन असेल, हे अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, हा आपला अधिकार आहे. परंतु तो अधिकार आपण गाजवत असताना कुठलेही आंदोलन घ्या, त्या आंदोलन कुणी एका व्यक्तीने केलं की तो सरकारच्या विरोधात, स्थानिक प्रशासनाच्या विरोधात तो आंदोलन करत असतो. परंतु त्या आंदोलनाची दखल सरकारने घ्यायची असते. पण जर बघितलं असेल तर हल्ली हल्ली त्याच्या विरोधात, त्या आंदोलनाच्या विरोधात दुसरं आंदोलन उभं केलं जातं. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपण कुठलंही आंदोलन घ्या, एकाने जर आंदोलन केलं का त्या आंदोलनाच्या विरोधात दुसऱ्याने आंदोलन करायचं, म्हणजे ह्या ठिकाणी तर सरकारचा त्या ठिकाणी हस्तक्षेप होत नाहीत आणि सरकार त्या ठिकाणी दखल घेतली जात नाहीत आणि ते आंदोलन पूर्णतः निवडलं जातं. आंदोलनाला कुठलंही यश प्राप्त होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी ह्या घटनेकडे आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. आंदोलन करणं, उपोषण करणं हे आपल्याला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं हे आपल्याला अस्त्र आहे. सर्वसामान्य जनतेला, रयतेला दिलेलं हे अधिकार आहे.
परंतु ह्या अशा घटनेमुळे आपलं कुठंतरी आपल्याला ज्या अन्यायाविरुद्ध आपण लढत असतो, परंतु त्या ठिकाणी आपल्याला न्याय मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वाक्य आहे की कारभार ऐसे करावे रयतेच्या भाजीच्या देठास हात न लावणे. किती सुंदर वाक्य छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आहे, आपल्याला दिलेलं आहे, त्यांचे विचार आपल्याला दिले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान लिहिलं, परंतु आजची परिस्थिती बघितली तर श्रीमंत वर्गाला एक न्याय, गरीब वर्गाला एक न्याय असा दुजाभाव केला जातो आणि मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, नक्की काही कायद्याचं राज्य आहे? या ठिकाणी लोकशाही जिवंत आहे का? सर्वसामान्यांच्या मनामध्ये हे असे प्रश्न निर्माण होतात. आज आपण एक घटना बघितली असेल, 50-55 दिवस उलटून गेले, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे, निर्दयपणे, क्रूरपणे हत्या करण्यात आली. चोहो बाजूनी टीका करण्यात आली, परंतु त्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं जात नाही. ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई असतील, सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया असतील, अनेक स्थानिक पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय नेते असतील, अनेकांनी ह्या घटनेबद्दल निषेध व्यक्त केला, परंतु अद्यापही सरकार त्या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीत. त्याचं कारण असं आहे की जो तपास सुरू आहे, जी तपास यंत्रणा सुरू आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी पारदर्शकता दिसत नाहीत, म्हणून त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. आज या घटनेच्या संदर्भात वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आली आहे. त्या सर्व बाजूनी बोललं जातं की वाल्मिक अण्णा कराड हे आदरणीय धनंजय मुंडे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत, त्यांचे निकटवर्ती आहेत. जर ते निकटवर्ती असतील तर मग ह्या तपास यंत्रणामध्ये पारदर्शकता कशी येईल? चौकशी निष्पक्षपणे होईल का? सर्वसामान्य सामान्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. चोहो बाजूने टीका होऊन सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अजूनही ह्या घटनेकडे का कानडोळा करत आहेत? आज आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आम्ही राजकारणातला प्रवास बघितलेला आहे. आज राजकारणामध्ये प्रवास करताना त्यांचा आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात त्यांनी खूप आवाज उठवला. खरंच जनतेला वाटलं की ह्या राज्याच्या हिताचा नेता आता आलेला आहे.
परंतु आता जर बघितलं तर ह्या घटनेकडे जर तुम्ही अशा पद्धतीने टोळवाटोळवी करत असाल, राज्याचे मुख्यमंत्री राज्याच्या उपमुख्यमंत्री टोळवतात, राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याच्या मुख्यमंत्रीमध्ये टोळवतात, हे असं कसं चालेल हो? निर्णय घेणं अपेक्षित आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीने जर राजकारण करत असाल तर ही घटना राजकारण करण्याची नाही आहे. एखाद्याचा जीव गेलेला आहे, एखाद्याचं कुटुंब भयभीत अवस्थेत आहे आणि अशा प्रसंगी राजकारण करणं कितपत योग्य आहे? हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा आहे. इथे कुठल्याही प्रकारची जे जातीय भेद, जातीय तेढ निर्माण होता कामा नयेत. हा महाराष्ट्राच्या हिताचं बिलकुल नाही आहे. नको त्या ठिकाणी राजकारण अशोभनीय आहे आणि ह्या महाराष्ट्र राज्याला अशा पद्धतीचं राजकारण बिलकुल पटणारं नाही आहे. सन्माननीय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सन्माननीय अजितदादा पवार साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, ह्या तिघांनाही मी या ठिकाणी नम्रतापूर्वक आव्हान करू इच्छितो की या महाराष्ट्र राज्याचा जर कारभार तुम्हाला हाकलायचा असेल, चांगल्या पद्धतीने हाकलायचा असेल, तुम्ही निर्णय घेणं गरजेचं आहे. मग तो आपला निकटवर्ती असो, आपला सहकारी असो, हे तुम्ही बाजूला ठेवणं गरजेचं आहे आणि या सर्वसामान्य जनतेला न्याय देणं गरजेचं आहे. धन्यवाद.